संभाजीराव माने ज्युनिअर कॉलेज व कर्मवीर अध्यापक विद्यालयात शिक्षक उद्बोधक कार्यशाळा. बदलत्या शैक्षणिक धोरणात शिक्षकांना अपडेट ठेवण्यासाठी उपक्रम. 22 एप्रिल रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 या वेळेत कार्यशाळेचं आयोजन.
बदलत्या शैक्षणिक धोरणाचा विद्यार्थ्यांना अधिक फायदा व्हावा यासाठी शिक्षकांनी स्वतःला अपडेट ठेवणं गरजेचं बनलंय. या पार्श्वभूमीवर संभाजीराव माने ज्युनिअर कॉलेज आणि कर्मवीर अध्यापक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने 22 एप्रिल रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 या वेळेत शिक्षक क्षमता अंतर्गत उद्बोधन कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यशाळेच्या उद्घाटन सत्रात शिवराज विद्यासंकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे अध्यक्षस्थानी असतील. गारगोटी येथील उदाजीराव ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशनच्या प्राचार्य डॉक्टर मंजुषा माळी बीजभाषक म्हणून, तर शिवराज इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य प्राध्यापक AB Patil प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. प्राचार्य डॉक्टर SM Kadam यांचीही या सत्रात प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. प्रथम सत्रात महावीर कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर बाळगोंडा पाटील शिक्षकांसाठी राष्ट्रीय व्यावसायिक मानके या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर शिवाजीराव देशमुख शिक्षणशास्त्र कॉलेज रेड येथील डॉक्टर विद्या सावंत शिक्षकांचे आचार विचार आणि मूल्ये या विषयावर मार्गदर्शन करतील. या सत्रांना अनुक्रमे डॉक्टर SM Kadam आणि प्राध्यापक सौ बीनादेवी कुराडे अध्यक्षस्थानी असतील. कार्यशाळेच्या समारोप सत्रात शिवराज विद्यासंकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे अध्यक्षस्थानी असताना डॉक्टर बाळगोंडा पाटील दैनंदिन अध्यापन आणि ज्ञानरचनावाद या विषयावर सखोल मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यशाळेचं नियोजन पर्यवेक्षक प्राध्यापक तानाजी चौगले, प्राध्यापक सौ बीनादेवी कुराडे, विना अनुदानित विभाग प्रमुख प्राध्यापक संदीप कुराडे, प्राध्यापक सौ गीतादेवी कुराडे यांनी केलंय. माध्यमिक आणि ज्युनियर विभागातील सर्व शिक्षकांनी या कार्यशाळेचा लाभ घ्यावा असं आवाहन प्राचार्य डॉक्टर SM Kadam यांनी केलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.